vasai विरारच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये आजच्या शेवटच्या दिवशी बंडखोरांनी अपक्ष फॉर्म भरण्यासाठी लवकरच निवडणूक कार्यालय गाठलं आहे. अनेक दिग्गजांचे तिकीटही पक्षांनी कापल्याने सर्व पक्षात बंडखोरीचं प्रमाण वाढल्याचं दिसत आहे. अनेक वर्ष संघटनेचं काम करूनही तिकीट नाकारल्याने आपण अपक्ष उमेदवारी अर्ज भरत असल्याचं सांगितलं आहे. महाराष्ट्र प्रदेश लीगल सेलचे उपाध्यक्ष आणि vasaiचे आमदार स्नेहा दुबे पंडित यांच्या भावजय नेहा दुबे यांचंही भाजपने तिकीट नाकारल्यानं त्याही कमालीच्या संतापल्या आहेत. विधानसभेत आमदारकीला उभं होत असताना त्यांना नगरसेवकाचं तिकिटाचं आश्वासन दिलं होतं. तसंच निवडणुका जाहीर होताच पक्षाकडे इच्छुकांचे अर्ज भरू नका, तुमचे तिकीट फायनल असल्याचंही सांगितलं होतं. मात्र ऐन मोमेंटला त्यांचं तिकीट नाकारलं गेलं. नेहा दुबे प्रचंड नाराज झाले आहेत.
पहिली प्रतिक्रिया म्हणजे मी खूप दुखी आहे की माझ्यासारखे तेज तडकदार शिक्षित उमेदवारांची तिकीट नाकारली आहे हे सांगून की मी इंटरव्ह्यू नाही दिला आहे आणि मी फॉर्म भरला नाही. पण मला नालासोपाराचे जे आमदार होते राजन नाईक, त्यांनी सांगितलं तुम्हाला फॉर्म भरायची गरज नाही, तुम्ही फॉर्म भरायला गेले तर लोक तुमचा विरोध करणार, म्हणून तुम्ही फॉर्म भरू नका, तुम्ही इंटरव्ह्यू द्यायची तुम्हाला काय गरज आहे, तुम्ही तर एवढे मोठे माणूस आहे, तुम्ही ॲक्च्युली तुम्ही संघर्ष करणे आहे असं त्यांनी मला सांगितलं. खोटं आश्वासन त्यांनी मला दिलं आणि माझी पण चुकी, मी त्यांच्या आश्वासनमध्ये आली. तर सध्या तरी दुखी आहे, नाराज पण आहे. आता ते कसा माझा आउटबस्ट होणार ते आपण बघू.
मी 22 वर्षापासून BJPमध्ये काम करत होता आणि जिल्ह्याच्या उपाध्यक्ष म्हणून, इंडस्ट्रियल सेलचे उपाध्यक्ष म्हणून, सचिव म्हणून सगळ्या पोस्टमध्ये मी होता. आता पण इंडस्ट्रियल सेलमध्ये उपाध्यक्ष म्हणजे कोऑर्डिनेटरचं पोस्ट आहे माझ्याकडे. आणि मला इच्छुक फॉर्म भरायला सांगितलं पार्टीने, मी भरले, सगळा इंटरव्ह्यूमध्ये पास झाला. अप्रुव्हल झाल्यानंतर 4 दिवस अगोदरपर्यंत माझा तिकीट कन्फर्मच होता. तर ओपनमध्ये कोणी दुसरा भरला पण नव्हता 26मधून. तर 4 दिवस अगोदर काय केलं मला माहिती नाही, दुसरा 23 नंबरमधून भरलेला साधना धुरीला आणून इथे दिले आणि मला तिकीट कट केला. हा, तर त्याच्यामध्ये एवढं वर्ष आपण काम करून पण पब्लिक मला समोरून बोलते की तुम्ही फॉर्म भरा, आम्ही तुमच्याबरोबर आहे, म्हणून मी फॉर्म भरायला आले आणि लढणार आहे.
त्या 12 वर्षा 13 वर्षातून भारतीय जनता पार्टीसाठी काम करत आहे. मी आज पक्षाचा महामंत्री, vasai रोडचा महामंत्री आहे. एक उच्च पदावर मी बसून मी 12 वर्ष 13 वर्ष काम करत आहे, तरी माझी तिकीट वगळण्यात गेली आणि जो 23मध्ये जो होता त्याला 26मध्ये टाकलं, त्याला 26मध्ये वोटिंग ID बी नाही आहे. तशा लोकांना तर आम्ही कार्यकर्ते जे 12 निष्ठावान कार्यकर्ते तर आम्ही कुठे जाणार? आज उत्तर भारतीय लोकांना इथं सीट नाही दिली गेली आहे, त्याला वगळण्यात गेलं आहे. तो मुख्य प्रवाहामध्ये आमचा वोटर आहे सगळा, मारवाडी समाज आमचा मुख्य वर्गामध्ये वोटर आहे, त्याला वगळण्यात गेलं. आणि मेन म्हणजे मेन कार्यकर्ते आम्ही जे कामं करते 12-13 वर्षापासून, तर आमचा न्याय कुठे आहे? हे भारतीय हे कार्यकर्ताच निवडणूक आहे ना, मग कार्यकर्ता निवडणूक म्हणून आमच्यावर अन्याय का? माझ्या हिश्श्याचा लोकांना काय द्यायचं? माझं असं म्हणणं आहे.